भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं गोकुळहंडी दोन हजार पंचवीसचा जल्लोष मीनाताई ठाकरे चौक, कॅसलमिल, ठाणे इथे रंगणार आहे. यंदा पुरुष आणि महिला गोविंदा पथकांसाठी लाखो रुपयांची बक्षिसं जाहीर करण्यात आली आहेत, अशी माहिती गोकुळहंडीचे आयोजक माजी नगरसेवक कृष्णा पाटील आणि ठाणे शहर भाजपाचे अध्यक्ष संदीप लेले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला माजी नगरसेविका नंदिनी पाटील, भाजपाचे सचिन पाटील हेही उपस्थित होते. पुरुष पथकांमध्ये प्रथम दहा थर लावणाऱ्यालाच अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा चषक, तर प्रथम नऊ थरांसाठी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न चषक ठेवण्यात आले आहेत. आठ थरांसाठी एक लाख पन्नास हजार, सात थरांसाठी एक लाख रुपये, सहा थरांसाठी पन्नास हजार अशी अनुक्रमे बक्षिसं असून लहान थरांसाठी देखील रोख रक्कम आणि चषक आहे. महिला पथकांसाठी प्रथम सहा थर लावणाऱ्यास एक लाख अकरा हजार एकशे अकरा चषक, नंतरचे सहा थरांसाठी एकावन्न हजार तर पाच थरांसाठी पंचवीस हजार अशी बक्षिसं देण्यात येणार आहेत. महिला पथकांना प्रत्येकी दोन संधी तर पुरुष पथकांना ठराविक थरांसाठी एक किंवा दोन संधी मिळणार आहेत. यावेळेला गोविंदांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेण्यात आली आहे. तसंच त्यांना त्यांचा विमाही काढण्यात आला आहे. पारंपरिक संगीत, ढोलताशांचा गजर, जयघोष आणि रंगबिरंगी सजावटीत गोविंदा पथकांची रोमांचक हंडी फोडण्याची स्पर्धा ठाणेकरांसाठी आकर्षण ठरणार आहे. आयोजकांनी नियमांमध्ये आवश्यक ते बदल करण्याचा अधिकार राखून ठेवला असून हा उत्सव ठाण्याचा सांस्कृतिक वैभवात भर घालणार असल्याची आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं.
दुसरा प्रश्न, अ, कशी काळजी घेतली आहे सगळ्या सेफ्टीची?
आणि बक्षिसाचं स्वरूप देखील कसं आहे?
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर ठाणे आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळ नगरात गोकुळ हंडी गेली तीन वर्षापासून घेतली जाते. या गोकुळ हंडीची क्रेज पूर्ण महाराष्ट्रात अ, ठाणेकर जनता असेल, आ- तसेच आपण अ, आपल्यामार्फत स- गोकुळ हंडी नावारूपाला आलेली आहे आणि एक क्रेज तयार झालेली आहे. या गोकुळ हंडीमध्ये अ, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री दे- एकनाथजी शिंदे साहेब, तसेच इतर सेलिब्रिटी आणि अ, कॅबिनेट मिनिस्टर मिनिस्टर ठाण्यातील बरेच लोक या हंडीला अ, येणार आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करायला उत्सुक आहोत. तसेच आम्ही एक गोविंदेजवळ दोनशेच्या वर गोविंदे आमच्या इथे भाग घेतात आणि त्या गोविंदांसाठी ते थकून भागून आलेले असतात, तर त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आम्ही अन्नछत्र चालू केलेलं आहे आणि तिथून गेल्या वर्षी जवळ बारा हजार गोविंदांनी तिथे अन्नदानाचा लाभ घेतला होता. ह्यावेळी शक्यता वाढण्याची असल्यामुळे आम्ही एक पंधरा ते वीस हजारची व्यवस्था आम्ही आता केलेली आहे. तसेच अ, या स्पर्धेमध्ये स्पॉट इन्शुरन्स काढलेला आहे, जेणेकरून कुठल्याही गोविंदाची दुखापत होऊ नये म्हणून, झाल्यास कुठली घटना घडू नये म्हणून इन्शुरन्स काढलेला आहे. तसेच दुखापत होऊ नये म्हणून हार्नेसची व्यवस्था केलेली आहे.